की मुळात मी जसं सांगितलं की मी एका दलित समाजामधून जन्माला आलेली झोपडपट्टीतली मुलगी, आणि मग अशा वेळेला बऱ्याच महिला माझ्याकडे काही प्रश्न घेऊन यायच्या. कुणी यायचं म्हणायचं, ताई माझा नवरा मारतो, मला मदत करा. किंवा कदाचित काही छोटी छोटी मुलं माझ्याकडे यायची आणि म्हणायची की शाळा शिकण्याची खूप इच्छा आहे पण वह्या पुस्तकं नाही आहेत. किंवा एखादा तरुण माझ्याकडे यायचा आणि म्हणायचा की ताई शिक्षण झालंय पण नोकरी नाही. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मी फक्त माझी नाहीये, मी माझ्या फक्त कुटुंबाची नाहीये, तर ह्या समाजाने मला आपलं मानलंय आणि मला त्यांच्या प्रश्नासाठी जगावं लागेल. सर्वांना जय maharashtra, जय शिवराय, जय भीम. मी प्राध्यापिका डॉक्टर jyoti waghmare. मी शिवसेनेमध्ये प्रदेश प्रवक्ता म्हणून काम बघत आहे आणि धाराशिवच्या संपर्क प्रमुख पदाची सुद्धा जबाबदारी माझ्यावरती आहे. माझं शिक्षण MA English, SET, NET, JRF आणि मी श्रीलंकन लिटरेचरमधून PhD केलेली आहे. अगदी लहानपणापासूनच सामाजिक चळवळींच्यामध्ये माझा सतत सहभाग राहिलेला आहे. बऱ्याच वेळेला राजकीय माध्यमातून सुद्धा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीचा संघर्ष ही माझी ओळख राहील. तर jyoti waghmare कोण हा जर प्रश्न मला विचारला तर मला तर वाटतं की मी एवढंच सांगेन की jyoti waghmare एक शून्य आहे, पण मी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात जन्माला आले हे माझं पुण्य आहे. jyoti waghmare हे गरिबाचं लेकरू आहे जे संघर्ष करत करत शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या बाबासाहेबांच्या विचारावर चाललं. jyoti waghmare ही एक अशी मुलगी आहे जी जिजाऊ सावित्री रमाईला स्वतःची आई मानते आणि मग त्यांच्या स्वाभिमानाचा वारसा आणि त्या पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करते. jyoti waghmare ती आहे जिला दगड झालं तर रायगडाचा व्हायला आवडेल आणि पाणी झालं तर चवदार तळ्याचा व्हायला आवडेल. jyoti waghmare जिचा जन्म सोलापुरातल्या जगजीवनराम झोपडपट्टीत झाला. माझी मातृभाषा तेलुगू, मोची समाजाची मी मुलगी. 2-3 पिढ्याच्या पूर्वी पोटाची भूक हैराण करत तेलंगणामधून, आंध्रमधून, कर्नाटकमधून आमचा समाज महाराष्ट्रामध्ये येऊन स्थायिक झाला. वडील माझे दलित पॅन्थरचे कार्यकर्ते होते, पण लहानपणापासूनच त्यांना समाजसेवेची आवड होती आणि अगदी लहानपणीच त्यांनी माझ्या हातामध्ये बाबासाहेब आणून दिले, त्यांनी माझ्या हातामध्ये छत्रपती शिवराय आणून दिले, त्यांनी माझ्या हातामध्ये जिजाऊ सावित्री रमाई ठेवली. मला आठवतो तो प्रसंग जेव्हा पहिल्यांदाच आमच्या समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मशताब्दी साजरी होणार होती. माझं वय त्यावेळेस 7-8 वर्षाचं असेल आणि त्यावेळेस माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तुला उद्या बाबासाहेबांच्या जन्मशताब्दीमध्ये भाषण करायचं आहे बरं का. आणि मग कोणाकडून तरी लिहून आणलेलं. मला वाटतं की कधी कधी मला आश्चर्य वाटतं की एका अशिक्षित अनपढ बापाला, की ज्या माझ्या वडिलांनी कधी शाळेचं तोंडसुद्धा बघितलेलं नाही, की ज्यांनी कधी विटाच्या भट्टीमध्ये काम केलं, ज्यांनी कधी बांधकाम कामगार म्हणून काम केलं, ज्यांनी कधी हॉटेलमध्ये वेटर म्हणून टेबलावरती फडकं मारायचं काम केलं आणि हा संघर्ष करत ते नगरसेवक पदापर्यंत पोहोचले. ज्या माणसानं कधी शाळेचं तोंड बघितलं नाही आणि ज्यांनी इकडं तिकडं पडलेली कागदं वाचत ते वाचायला शिकले, त्यांना आपल्या मुलींनी भाषण करायला हवं हा प्रश्न किंवा हे स्वप्न कसं पडलं ह्याचं कधी कधी मला कौतुकही वाटतं, आश्चर्यही वाटतं. कुणाकडून तरी एक पानावरचं भाषण लिहून आणून मला दिलं, रात्रभर पाठ केलं आणि दुसऱ्या दिवशी मी भाषण केलं बाबासाहेबांच्या विचाराचं, जिथं अगदी लहान होते त्यामुळे खूप आत्मविश्वासानं बोलले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. तिथून ज्योती वाघमारेचा प्रवास सुरू झाला. मग कधी आमच्या समाजातील महिलांचं अपहरण झालं तेव्हा काढलेला मोर्चा असेल, ज्यावेळेस मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी गौतम वाघमारेंचं आत्मदहन झालं त्यावेळेस गौतमा तुझं बलिदान वाया जाऊ देणार नाही, नामांतर झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही म्हणत काढलेले मोर्चे असतील, विद्रोही साहित्य संमेलन असेल, या सगळ्यांच्या मधून ही जडणघडण होत राहिली. घरच्या परिस्थितीचं जर बघितलं तर आम्ही 6 भावंड, आई वडील अगदी गरीब. आईने सुद्धा अत्यंत काबाड कष्ट केले. कधी ती चादरीच्या कारखान्यात कामाला गेली, कधी मंगल कार्यालयामध्ये कामाला गेली, कधी तिने लाकडं वेचली, कधी तिने कचरा वेचला. आणि ह्या सगळ्या कष्टामधून सुद्धा स्वाभिमानानं जगण्याची शिकवण माझ्या आई वडिलांनी आम्हाला दिली. माझं 7वीपर्यंतचं शिक्षण हे माझ्या घराच्या शेजारीच असलेल्या आदर्श बालक मंदिर ह्या शाळेमध्ये झालं. त्यानंतर माझं 8वीचं एक वर्ष हे सिद्धेश्वर कन्या प्रशालेत गेलं. 9वी आणि 10वी माझी ही सोलापूर महापालिकेच्या कॅम्प प्रशालेमधून गेली. तसं मी लहानपणापासूनच हुशार होते, त्यामुळे नेहमी शाळेमध्ये पहिला क्रमांक असायचा. 10वीच्या परीक्षेमध्ये कुठलीही ट्युशन वगैरे न लावता जेव्हा इंटरनल मार्क नसायचे तेव्हासुद्धा मला 84% मार्क मिळालेले होते आणि मी सोलापूर महापालिकेच्या सगळ्या शाळांच्यामधून पहिली आले होते. त्याच्यानंतर मग माझं डिप्लोमा इंजिनिअरिंगला नंबर लागला, परंतु घरच्या गरिबीमुळं किंवा परिस्थितीमुळं ते झेपलं नाही म्हणून मला ते अर्धवट सोडावं लागलं. त्यानंतर मी आर्ट कला शाखेमध्ये प्रवेश केला. माझं ज्युनियर कॉलेजपासून ते पदवीपर्यंत शिक्षण हे वालचंद महाविद्यालयामध्ये झालं. 12वीला मी पुणे बोर्डामधून मागासवर्गीयातून कला शाखेत पहिली आले आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये मी सर्वसाधारण विद्यार्थ्यांच्यामधून पहिली आले. मला आजही आठवतं की परिस्थितीच अशी होती की ज्यावेळेस शाळेतले दिवस जर तुम्ही काढाल, 7वीपर्यंत घराजवळची शाळा होती, एवढा काही संघर्ष नव्हता. परंतु ज्यावेळेस मला एका लांबच्या शाळेमध्ये जावं लागलं त्यावेळेस परिस्थिती अशी होती की घरची प्रचंड गरिबी. मला आजही आठवतं की आमची परिस्थिती अशी होती की आमच्या घराच्या शेजारी एक सोलापूर महापालिकेमध्ये झाडू मारण्याचं काम करणाऱ्या एक झाडूवाली मावशी राहत होत्या आणि मग झाडू मारल्यानंतर त्या लोकांच्याकडून वाळलेल्या भाकरी वगैरे मागून आणायच्या. मग आमची परिस्थिती इतकी वाईट होती की रस्त्यावरती झाडू मारून लोकांच्याकडून ज्या वाळलेल्या भाकरी त्या झाडूवाल्या मावशी मागून आणायच्या, आम्ही त्यांच्याकडून त्या मागून घ्यायचो. मला आठवतं की ज्यावेळेस वडील कामाला जायचे हॉटेलमध्ये आणि त्यावेळेस आई मंगल कार्यालयामध्ये वगैरे कामाला जायची. आणि मग त्यावेळेस माझी बहीण खूप लहान होती, 3 महिन्याचं लेकरू होतं ते, मग तिला मला सांभाळावं लागायचं. आणि जेव्हा तिला भूक लागायची आणि ती आईच्या दुधासाठी रडायची त्यावेळेस अक्षरशः शेजारच्या बायकांच्याकडे जाऊन मला विनंती करावी लागायची की नाही, माझी बहीण रडतीये, तिला तुम्ही तुमचं थोडंसं दूध पाजता का? म्हणजे एखाद्या लेकराला स्वतःच्या आईचं दूध तोडून दुसऱ्याच्याकडे दुधाची पण भीक मागावी लागावी, इतकी गरिबी वाईट असते. किंवा ज्यावेळेस आई मंगल कार्यालयाच्यामध्ये वाढपीचं वगैरे काम करायची, त्यावेळेस बऱ्याच वेळेला मी तिथं जायचे आणि आम्ही बघायचो की लोकांनी जर खूप काही वाढून घेतलेलं असेल तर त्या ताटामध्ये काही शिल्लक राहतं का, मग ते शिल्लक राहिलेलं तरी अन्न घेऊन मग आपण ते घरी आणू शकतो का आणि आपल्या कच्च्या बच्चांची भूक भागवू शकतो का. कधी नीट कपडे अंगावरती मिळाले नाहीत, फाटलेले कपडे असायचे, कधी वह्या पुस्तकं नवीन मिळाली नाहीत, नेहमी दुसऱ्यांची पुस्तकं मागून घेऊन अभ्यास केला. पण हे सगळं काही करत असताना बाबासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार पेरला गेला ना मनामध्ये, त्याच्यामुळे मी सतत संघर्ष करत राहिले. जसं म्हणतात ना की अगर किसी शहर में बारिश न हो तो वहाँ की फसलें खराब हो जाती है, अगर किसी शहर में बारिश न हो तो वहाँ की फसलें खराब हो जाती है, और अगर किसी घर में शिवराय और फुले शाहू आंबेडकर के विचार न हो तो वहाँ की नस्लें खराब हो जाती है. माझं नशीब की आम्हाला हा वारसा मिळाला म्हणून संघर्ष करत राहिले. मी म्हटलं लांबच्या शाळेत जात असताना परिस्थिती अशी होती की पायात चप्पल नसायची. माझी एक मैत्रीण होती, तिच्या पायात चप्पल असायची आणि मैत्री एवढी भारी की 10 मिनिटं ती चप्पल घालून चालायची, मग तिची चप्पल मला द्यायची आणि पायाला चटके बसू नये म्हणून मी 5-10 मिनिटं तिची चप्पल घालून चालायचे. अशा परिस्थितीतून शिक्षण पूर्ण केलं. 10वीला गेले त्यावेळेस खूप हुशार होते. म्हणजे मला 10वीला विज्ञानामध्ये 150 पैकी 146 मार्क आहेत, मला हिस्ट्रीमध्ये सुद्धा जवळपास out of the out mark आहे. पण 10वीची फॉर्मची फी भरायला पैसे नव्हते, तेव्हा माझ्या शिक्षकांनी माझी फी भरली. आई कामाला जात असताना मी डबा घेऊन जात नसायचे. त्यावेळेस सगळेजण डबा खायला बसले की मी एकटीच कोपऱ्यात बसायचे. आणि आमच्या शाळेतल्या निंबाळकर मॅडम होत्या, त्यांनी तिथून बघितलं की ही पोरगी डबा नाही आणत, तिथून त्यांनी दररोज 2 डबे आणायला सुरुवात केली, एक स्वतःसाठी आणि एक माझ्यासाठी. किंवा आमच्या पवार मॅडम होत्या की मग घरात झोपडपट्टीच्या आवाजामुळे वगैरे अभ्यास होत नाही, घरात लाईट नसायची, महापालिकेच्या दिव्याखाली बसून अभ्यास केला. मग त्यावेळेस मॅडम मला घरी घेऊन जायच्या आणि स्वतःच्या घरामध्ये अभ्यासाला बसवायचं. माझ्या शिक्षिका मला नेऊन परीक्षेला सोडायच्या. आणि मग जसं 11वीला गेले, म्हणतात ना की थोडीशी लवकर कुटुंबाची जबाबदारी पडली, 6 भावंडं असतील, घरची गरिबी होती की छोटी सी उम्र में अपने पैरों पे खड़े हो जाते हैं, जिम्मेदारियां सर पे हो तो बच्चे जल्दी बड़े हो जाते हैं. कि बहुत बार विरासत में सिर्फ सोना चांदी खेती बाड़ी ज़मीन नहीं मिलती, बहुत बार जिम्मेदारियां भी मिलती है. ती जिम्मेदारी तेव्हापासून अंगावर घेतली. ही जी वक्तृत्वाची कला अंगात होती त्याच्यामुळं सूत्रसंचालनाला सुरुवात केली, वक्तृत्व स्पर्धांना सुरुवात केली आणि मग वक्तृत्व स्पर्धांची बक्षिसं, सूत्रसंचालनाचं मानधन ह्याच्यावरती घरच्या जबाबदाऱ्या पण पूर्ण केल्या, स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं, भावंडांना शिकवलं आणि त्याचबरोबर कुठंतरी समाजकार्याच्यामध्ये एक छोटासा खारीचा वाटा पण उचलला.
मातृभाषा मराठी असलेली ही मुलगी, ती मराठी भाषेमध्ये तिचं शिक्षण झालं. मग मी इंग्रजी भाषेमधून ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. त्याचबरोबर अत्यंत कठीण अशा समजल्या जाणाऱ्या सेट एलिजिबिलिटी टेस्ट आणि नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट, सेट आणि नेट ह्या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण झाले. नेटमध्ये तर मला ज्युनियर रिसर्च फेलोशिप मिळाली. त्याच्यानंतर लहानपणी खूप वाटायचं की जेव्हा बाबासाहेबांचं नाव आपण बघतो ना, तेव्हा बाबासाहेबांच्या नावाची लांबी जितकी आहे त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्या पदव्यांची लांबी आहे. मग वाटायचं की आपण बाबासाहेबांच्या एवढे मोठे नाही होणार, पण जसं बाबासाहेबांच्या नावाच्या पुढं डॉक्टर लागतं तसं कधीतरी आपल्या नावाच्या पुढं लागलं पाहिजे. हे स्वप्न एका झोपडपट्टीतल्या पोरीने बघितलेलं होतं. त्यामुळे ज्यावेळेस ज्युनियर रिसर्च फेलोशिप मिळाली तेव्हा फेलोशिपमधून PhDसाठी रजिस्ट्रेशन केलं आणि the expatriate sensibility in the Sri Lankan novels, मग त्याच्यामध्ये श्रीलंकेमधून जे तमिळ आणि सिंहलींचं सिव्हिल वॉर झालं आणि त्याच्यातून विस्थापित झालेल्या तमिळी लेखकांच्या साहित्यामधल्या ज्या संवेदना आहेत त्याच्यामध्ये इंग्रजी साहित्यातून PhD केली. ज्या महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं, वालचंद महाविद्यालय, तिथेच मी सुरुवातीला CHBवरती आणि त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती प्राध्यापिका म्हणून कामाला लागले. एक चांगली शिक्षिका होण्याचा नेहमी प्रयत्न केला. हे सगळं करत असताना संशोधनावरती सुद्धा मी भर दिला. मला या ठिकाणी आवर्जून सांगायला आवडेल की स्त्रियांच्या मासिक पाळी आणि अंधश्रद्धा म्हणजे demystification of the menstrual taboos in India ह्याच्यावरती मी माझा संशोधन प्रकल्प केला. कारण आजही बऱ्याच वेळेला म्हणजे जातीनं अस्पृश्यता तर लादली जाते, पण सगळ्याच बायकांना, मग त्या कुठल्याही जातीतल्या असतील, त्यांना महिन्यातले 4 दिवस अस्पृश्य बनावं लागतं. घरातला माणूसही स्पर्श करत नाही. बऱ्याच अंधश्रद्धा आहेत आणि सुशिक्षित महिलांच्यामध्येही आहेत, त्या कशा संपवता येतील याच्यावरती संशोधन केलं. हा माझा संशोधन प्रकल्प सोलापूर विद्यापीठात पहिला आला आणि संपूर्ण राज्यामध्ये जो आविष्कार रिसर्च फेस्टिवल घेतला जातो राज्यपालांच्या माध्यमातून, तिथं टीचर्स कॅटेगरीतून मी अवॉर्ड मिळवलं, पहिलं बक्षीस मला मिळालं. मातृभाषेचा इंग्रजी भाषेवर होणारा परिणाम या माझ्या संशोधनाला सुद्धा सोलापूर विद्यापीठामध्ये दुसरं पारितोषिक मिळालं. अशा वेगवेगळ्या गोष्टींच्या मधून मला वाटतं मी सतत कार्य करत राहिले. खरं तर मला वाटतं की हा प्रवास अत्यंत रोमहर्षक होता, हा प्रवास आव्हानात्मक होता. मला या ठिकाणी आवर्जून सांगायला आवडेल की जरी दलित कुटुंबामधून जन्माला आले तरीसुद्धा सगळ्या समाजाचं प्रेम मला मिळालं. म्हणजे ज्यावेळेस सोलापुरामध्ये 18 फेब्रुवारीला मध्यरात्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा केला जातो, जिथं सगळ्या जाती धर्मातल्या लाखो महिला तिथं येतात नटून थटून त्या मराठमोळ्या वेशामध्ये, त्याचंही संपूर्ण नियोजन वगैरे असेल ती करायची मला संधी मिळाली. कुठल्याही समाजापुरतं म्हणजे आज जर मी दलित कुटुंबामध्ये जन्माला आले, पण त्याचबरोबर माझा महात्मा बसवेश्वरांचा तितकाच चांगला अभ्यास आहे, माझा छत्रपती शिवरायांचा तितकाच चांगला अभ्यास आहे, माझा जिजाऊंचा अभ्यास चांगला आहे, मला अहिल्यादेवी होळकरसुद्धा मला आपल्या वाटतात. मग हे सगळं करत असताना हा जो प्रवास आहे, मी इथं फक्त एकच गोष्ट मनाशी कायम ठेवलेली होती की चुकीच्या गोष्टी कधी आयुष्यामध्ये करायच्या नाहीत आणि चुकीच्या गोष्टींच्या समोर वाकायच्या नाहीत. त्यामुळे कदाचित संघर्ष जास्त करावा लागला. ते म्हणतात ना की पलभर में अगर हम भी अमीर हो जाते, अगर हम भी बेजमीर हो जाते. पण ते कुठंतरी करायचं नव्हतं, तत्व सोबत ठेवायची होती, म्हणून त्या तत्वांच्या वरती हा संघर्ष चालत राहिला. खरं तर मी काही वर्षापूर्वी राजकारणामध्ये ॲक्टिव्ह होते. मी जसं सांगितलं की जसं समजू लागलं तसं वडील कार्यकर्ते असल्यामुळे सतत सामाजिक चळवळींच्या मध्ये होते, त्यामुळे माझ्यातली कार्यकर्ती सतत जागी होती. काही वर्षांच्या पूर्वी एका राजकीय पक्षानं मला महिला शहर अध्यक्षपद दिलं, बोलावून दिलं. परंतु बऱ्याच वेळेला आपण कुठली राजकन्या नाही किंवा कुठला राजपुत्र नाही याचे बरेच फटके आपल्याला खावे लागतात. त्यामुळं राजकारणाच्या मध्ये कार्यकर्त्यांचा वापर हा गरजेपुरता होतो, हा अनुभव होता. त्यामुळं ज्या वेळेला मला वाटलं की मी त्या पक्षामध्ये स्वतःच्या विचारानं काम करू शकत नाही, मी माझ्या तत्वांना न्याय देऊ शकत नाही, मी माझ्या लोकांना न्याय देऊ शकत नाही, मी तेव्हा त्या शहर अध्यक्षपदाचा एका झटक्यात राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर मी माझं सामाजिक काम पुढे चालू ठेवलं. पण सामाजिक काम करण्यासाठी आपण कुठल्या पक्षात जाण्याची गरज नाही. पण हे सगळं करत असताना कुठेतरी जाणवत होतं की मुळात मी जसं सांगितलं की मी एका दलित समाजामधून जन्माला आलेली झोपडपट्टीतली मुलगी, आणि मग अशा वेळेला बऱ्याच महिला माझ्याकडे काही प्रश्न घेऊन यायच्या. कुणी यायचं म्हणायचं, ताई माझा नवरा मारतो, मला मदत करा. एखादी विधवा महिला यायची आणि ती म्हणायची की ताई तरुणपणामध्येच नवरा गेलाय, कपाळ पांढरं झालंय, आता इथून पुढे कसं जगू, हाताला काहीतरी काम मिळवून द्या. किंवा कदाचित काही छोटी छोटी मुलं माझ्याकडे यायची आणि म्हणायची की शाळा शिकण्याची खूप इच्छा आहे पण वह्या पुस्तकं नाही आहेत. किंवा एखादा तरुण माझ्याकडे यायचा आणि म्हणायचा की ताई शिक्षण झालंय पण नोकरी नाही. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मी फक्त माझी नाहीये, मी माझ्या फक्त कुटुंबाची नाहीये, तर ह्या समाजाने मला आपलं मानलंय आणि मला त्यांच्या प्रश्नासाठी जगावं लागेल. आणि मग त्याच वेळेस अतिशय सजगपणानं मी महाराष्ट्राच्या राजकारणाचा अभ्यास करत होते आणि सगळ्या घडामोडींच्याकडे माझं लक्ष. मग ज्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांचा ऐतिहासिक विद्रोह केला त्यावेळेस मग एक उत्सुकता निर्माण झाली. त्याच्या आधी आम्ही ऐकायचो की सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे बडे दिलवाला, एकनाथजी शिंदे साहेबांना लोक लोकनाथ म्हणतात. सोलापूर आणि thane जे इथं सोलापूरपर्यंत त्यांची ती कीर्ती आमच्यापर्यंत आलीच होती, पण जेव्हापासून हा विद्रोह झाला, जेव्हापासून ही क्रांती झाली, तेव्हापासून मी एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांचं जीवन असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं अभ्यास करायला सुरुवात केली.
आणि मग एक कुठंतरी आश्वासकता वाटली की आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचं राजकारण हे फक्त घराणेशाहीमध्ये चालतं आणि त्या घराणेशाहीला छेद देण्याची ताकद ही सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवलेली होती. म्हणतात ना की अब विरासत पे नहीं तय होंगे सियासत के फैसले, अब विरासत से नहीं तय होंगे सियासत के फैसले, ये उडान तय करेगी की आसमां किसका है. पण आजपर्यंत मात्र कुणीतरी कुणाचा तरी मुलगा आहे, कुणीतरी कुणाची तरी मुलगी आहे, कुणीतरी कुणाचा तरी पुतणे आहे, म्हणूनच ते राजकारणात पुढे जायचे. या घराणेशाहीला एक समर्थ पर्याय म्हणून एकनाथजी शिंदे साहेब उभे राहिले. त्याच्यानंतर आम्ही बघितलं की अरे ह्या माणसावरती इतके आरोप होत आहेत पण हा माणूस अविचल आहे. आणि त्यानंतर आम्ही बघितलं की हा माणूस 18-18 तास काम करतोय. की वर्षावरती राहणारे अनेक मुख्यमंत्री बघितले, पण जनतेच्या हृदयात राहणारा एकमेव मुख्यमंत्री ते म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. त्यानंतर आम्ही बघितलं की कुठेतरी कोल्हापूरच्या सभेमध्ये एक बुरख्यातली मुस्लिम महिला येते, 20-22 महिन्याचं लेकरू घेऊन येऊन म्हणते की साहब बच्चे की बचने की गुंजाइश ही नहीं थी, आपकी दुआ मिल गई, मेरी बेटी को जिंदगी मिल गई, इसलिए बेटी का नाम दुआ रखा है. हे सांगताना सुद्धा अंगावरती काटे येतात. तेव्हा कळालं की अरे देवळात जाऊन देव भेटेल का नाही माहित नाही, पण ठाण्यात गेलं की देव माणूस भेटणार आहे. म्हणून त्या देव माणसाला भेटायला गेले आणि खरं सांगते, खरंच आम्हाला देव माणूस भेटला. की कोई माने या ना माने बट there is माणुसकी इन thane. त्या माणुसकीचा प्रत्यय रोज येतोय की जेव्हा एका बाजूला खोक्यांचा आरोप होतो, पण अरे 2.5 वर्षामध्ये 2.5 कोटी रुपयाचा मुख्यमंत्री निधी आणि दुसऱ्या बाजूला आमचे दिलदार मुख्यमंत्री 1.5 वर्षामध्ये 150 कोटीचा मुख्यमंत्री निधी महाराष्ट्रातल्या जनतेला देतात, जे गरिबांचा तारणहार बनून उभे राहतात, अनाथांचा नाथ बनून उभे राहतात, गोरगरिबांचा कष्टकऱ्यांचा पांडुरंग बनून उभे राहतात. तेव्हा नक्कीच आज मी 8 महिन्याच्या माझ्या शिवसेनेतल्या प्रवासानंतर सांगू शकते की हो, मला अभिमान वाटतोय की मी एकनाथजी शिंदे साहेबांना माझा नेता मानला, ज्या माणसाच्या मनात गरिबांच्याबद्दल कणव आहे, जो माणूस खुर्चीसाठी नाही काम करत, जो माणूस लोकांचं जीवन बदलण्यासाठी काम करतो. त्यामुळं या अंधारलेल्या राजकारणातला दीपस्तंभ म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. खरं तर आपण नशीबवान आहोत की महाराष्ट्राला जिजाऊ मासाहेब असतील, क्रांतिज्योती सावित्रीमाई असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी असतील किंवा महाराणी ताराराणी साहेब असतील, माता रमाई असेल, ह्यांचा वारसा मिळाला. महाराष्ट्रातल्या महिलांना एक पुरोगामी वारसा मिळाला. परंतु बऱ्याच वेळेला आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये सुद्धा स्त्री जरी पदावरती असली तरी तिचा नवरा सगळं कारभार चालवत असतो.
किंवा इतरही अनेक वेळेला महिलांच्यावरती बरीच बंधनं पडत असतात. पण स्त्री ही सक्षम असते, स्त्री ही धाडसी असते, त्यामुळे सगळ्याच बंधनांना छेदून त्या पलीकडे स्वतःचं व्यक्तिमत्व निर्माण करण्याचा प्रयत्न ही महिला नेहमी करत असते. हिंदू हृदय सम्राट वंदनीय balasaheb thackeray महिला आघाडीतल्या प्रत्येक महिलेला रणरागिणी म्हणायच्या. आज आपण बघू शकतोय सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे त्याच वाटेवरती चालतायत की त्यांनी सगळ्यात आधी पक्षातल्या महिलांना नेतेपद दिलं. मग सन्माननीय नीलमताई गोरे असतील, आदरणीय मीनाताई कांबळी असतील, आदरणीय भावनाताई गवळी असतील, म्हणजे शिवसेनेच्या 57 वर्षाच्या इतिहासामध्ये सर्वप्रथम महिलांना नेतेपद देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं. त्याच्यानंतर पक्षामध्ये पहिल्यांदाच महिला सचिव आम्हाला आदरणीय डॉक्टर मनीषाताई कायंदे यांच्या रूपाने मिळाले. त्यानंतर आपण बघतोय की शासन आपल्या दारीच्या माध्यमातून सरकारी काम 6 महिने थांब ही जी मानसिकता होती ती कुठंतरी बदलून थेट लाभार्थ्यांच्या पर्यंत आम्ही पोहोचतोय. त्याच्यानंतर लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून खरं तर बेटी धनाची पेटी असते असं म्हणतात, पण मुलगी जन्माला आली की तिचा हुंडा बिंडा ह्या सगळ्या खर्चामुळं लोकांना टेन्शन येतं. पण महाराष्ट्रात जन्माला आलेल्या प्रत्येक लेकीला लखपती करण्याचं काम महायुती शासन करणार आहे. कारण मुलगी जन्माला आली की 5,000, तिच्या शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यावर काही हजार, आणि ते 18 वर्षाची झाली की 75,000, असे एकूण 1,01,000 रुपये प्रत्येक लेकीला मिळणार आहेत. त्यानंतर लवकरच आम्ही नमो महिला सशक्तीकरण अभियानाची सुरुवात करणार आहोत, जे अभियान हे सर्वंकष महिला सक्षमीकरणाच्यासाठी टाकलेलं एक क्रांतिकारक पाऊल असेल. सर्वप्रथम या माध्यमातून महिला बचत गटाच्या पारंपरिक चौकटीच्या बाहेर जाऊन बचत गटांना शक्ती गटाचं रूप देण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. परवा झालेला मंत्रिमंडळाचा निर्णय जरी आपण बघितला तर प्रत्येक ST स्टँडवरती शहीद जवानांच्या विधवा पत्नींना स्टॉल देणं असेल किंवा सगळ्यात क्रांतिकारी निर्णय तो म्हणजे महिलांना ST बसमध्ये 50% भाडं माफ करण्याचा निर्णय, की जिथं आम्ही बघतो की महिलांना माहेरी जरी जायचं असेल तर नवऱ्याकडे पैसे मागावे लागायचे, किंवा कुठल्या लग्नाला जायचं असेल तरीसुद्धा नवरा म्हणायचा तू थांब मी जातो. आता आमच्या महिला भगिनी आपल्या नवऱ्यांना म्हणतात की अहो राहू द्या, तुम्ही गेलात तर डबल खर्च होईल, मी निम्म्या खर्चामध्ये जाऊन येते. आणि आमच्या महिला सक्षमपणानं प्रवास करतायत आणि म्हणतात ना की खरोखरच स्त्रीच्या पावलामध्ये लक्ष्मी असते, की तोट्यात चाललेली ST सुद्धा या योजनेच्या माध्यमातून नफ्यामध्ये आली. अशा पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या योजना, मग अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या महिलांना मानधन वाढ असेल, आशा वर्कर्सना मानधन वाढ असेल, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की खरं तर भाऊसुद्धा, सख्खा भाऊसुद्धा जेव्हा आपण भावाच्या मनगटावर राखी बांधतो तेव्हाच तो आपल्याला रक्षाबंधनाची भेट देतो. आपण भाऊबीजेला भावाला ओवाळतो, त्याच वेळेला भाऊ आपल्याला भाऊबीजेची ओवाळणी देतो. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाखो महिलांना STच्या भाडेवाढीमध्ये 50% माफी दिली आणि सगळ्या महिलांना मग माहेरी जायचं असेल किंवा लग्नाला जायचं असेल किंवा तीर्थयात्रेला त्यांना जाता येऊ लागलं किंवा इतर अनेक योजना. आम्ही महाराष्ट्रातल्या महिलांनी साहेबांच्या मनगटावर राखी पण बांधली नाही, त्यांना भाऊबीजेला ओवाळलं पण नाही, पण तरीसुद्धा आमचा भाऊ म्हणून त्यांनी आम्हाला सन्मानानं जगण्याची ओवाळणी दिली आणि असा हा भाऊ आम्हाला मुख्यमंत्री म्हणून मिळाला याचा अभिमान वाटतो.